शेठ, पावसाचं वातावरण बघूया बापू, पावसाचं वातावरण बघूया. महाराष्ट्रात बैलगाडी बंद पडली होती. झऱ्याच्या माळाला तत्कालीन सरकारच्या नाकावरती टिचून एका सर्वसामान्य पोरानं महाराष्ट्रातली पहिली बैलगाडा सुरू केली. त्यांचं नाव आहे गोपीचंद पडळकर साहेब. आणि या सांगोला तालुक्याला सहा हजार कोटीपेक्षा जास्त निधी आणला. उजनी, टेंभू, म्हैसाळ पाणी खेचून आणलं. आणि जातीच्या राजकारणानं मतासाठी घात केला, पण ताकदीनं एक्क्याण्णव हजार मतं घेतली. त्या धानवादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. राजकारणात जय पराजय होत असतो. मत मागण्यासाठी, मताचा जोवा घेऊन हिंडण्यासाठी तुमचा आमचा जन्म झाला नाही, तर दोस्ती सुद्धा अबाधित राहिली पाहिजे. आबा सोबत आला का विजय होतो ना, आबा साईडला गेला तर पराभव होतो. हे दाखवून ज्यानं दिलं ते माझे नेते दीपक आबासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. सगळ्या बाजूला ठेवून दोस्तीसाठी माणूस या ठिकाणी आला आणि आज श्रीकृष्णाची दहीहंडी फोडली आहे. संस्कृतीची या ठिकाणी एक पताका आपण या पंढरपूरच्या पासून जवळ आहे. नेत्यांना तुळशीचा माळ घालून या ठिकाणी त्यांचं स्वागत केलंय. असंख्य लोकांनी या ठिकाणी दहीहंडीसाठी आपणा सर्वांना मदत केली. आमच्या आटपाडीचे विजय देवकरनी सुद्धा आम्हाला संघ दिला. विजय देवकरसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. बिचाऱ्यानं दोन दिवसात आम्हाला संघ आणून दिलं, सगळं नियोजन केलं, बोलण्यासारखं भरायचं आहे. सगळ्यांचं या ठिकाणी नाना आपण आभार व्यक्त करूया. आणि मी या ठिकाणी कोण कोण बोलणार, कोण बोलतोय?